Hi hello नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करतो आहोत एक नॉनव्हेज रेसिपी, ती म्हणजे शाही चिकन मसाला रेसिपी. जबरदस्त अशी ही रेसिपी होते आणि त्याचबरोबर नान रोटीबरोबर तुम्ही सर्व करा. हॉटेलची टेस्ट आणि घरची टेस्ट यामधला तुम्हाला फरकच कळणार नाही, इतकी सुंदर आणि इतकी जबरदस्त ही रेसिपी होते. आणि ती करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर जबरदस्त असं शाही चिकन मसाला करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक किलो चिकन. चिकन छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, विथ बोन आहे, बोनलेस घ्यायचं असेल तरी चालेल. आणि त्यामध्ये मी घालते आहे अडीचशे ग्राम दही. दही छान फेटून घेतलेलं होतं, ते आपण चिकनवर घालून घ्यायचं. त्यात घालायचं आहे अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर दोन मोठे चमचे धणेपूड, त्याचबरोबर घालते आहे मी दोन ते अडीच चमचे काश्मीरी मिरची पावडर. सर्व मसाले आपल्याला आत्ता सुरुवातीला चिकनला लावून घ्यायचे आहेत, नंतर आपण फोडणीमध्ये कुठलेही मसाले नाही घालणार आहोत. त्यानंतर घालते आहे चवीनुसार मीठ, त्याचबरोबर घालायचं आहे दोन मोठे चमचे भरून अद्रक लसूणची पेस्ट. आता हे सर्व मसाले आपल्या चिकनला छान चोळून घ्यायचं आहे, अर्थात आपल्याला हे मॅरिनेशन करायचं आहे. सो सगळे मसाले छान चिकनला चोळून घ्यायचं आणि कमीत कमी दोन तासासाठी हे आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. चिकन मॅरिनेट करणं खूप गरजेचं आहे, कारण की त्यानेच आपल्या चिकनला छान चव येणार आहे. त्याचबरोबर इथं मसाल्यांमध्ये काय करायचं आहे, तर दोन ते तीन मोठे कांदे मी इथे घेतलेले आहेत. आपण बिर्याणीला जसा कांदा फ्राय करतो त्याचप्रमाणे मी कांदा फ्राय करून घेतला. एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. त्याचबरोबर काजू बदाम मी सुरुवातीलाच भिजत ठेवलेले होते. सो इथे मी घेतलेले आहेत सहा ते सात काजू आणि दहा बदाम. आता हे सर्व काही आपल्याला मिक्सरला छान पेस्ट करून घ्यायचे आहे, मस्त बारीक पेस्ट करायची आहे. सो आता आपण करूया फोडणी. तर फोडणीसाठी मी पॅन ठेवून घेतलेला आहे आणि आता फोडणी करताना लक्षात ठेवायचं आहे की फोडणी तुपाचीच करायची आहे, कारण की तुपाने जी फोडणी केली जाते त्याने शाही चिकनला छान असा फ्लेवर येतात. जर तुम्ही तूप खात नसाल तर काही हरकत नाही, तेलाची फोडणी घातली तरी चालेल, पण तुपाने खूप छान फ्लेवर येतात. त्यामुळे तुपाची दोन मोठी पळी भरून मी तूप इथं घातलेले आहे. त्यात घालते आहे फोडणीमध्ये एक इंच दालचिनीचा तुकडा, चार लवंग, त्याचबरोबर दोन मोठी काळी वेलची, त्यानंतर दोन चक्री फूल घालायचे आहेत. त्याचबरोबर घालते आहे चार ते पाच काळी मिरी. अगदी आपले नेहमीचे खडे मसाले अगदी थोडे थोडेसे घालून घ्यायचे आहेत आणि छान असं अर्धा सेकंद तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घालते आहे तीन तेजपत्त्याची पाने आणि मस्त असं हे तुपावर अर्धा सेकंद फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तोही आपण फोडणीला घालून घ्यायचा आहे.
कांदा छान बारीक कापायचा आहे आणि तोही मस्त छान असा ह्या तुपावर फ्राय करायचा आहे. छान असा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. कांदा इथं छान लाल झाल्यानंतर आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते चिकन इथे आता फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. चिकन फोडणीमध्ये घालून घेतल्यानंतर मीडियम फ्लेमवर हे चिकन मस्त असं ह्या तुपावरती भाजून घ्यायचं आहे. म्हणजेच छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटासाठी छान व्यवस्थित असं तुपावर हे छान परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित वर खाली करून घ्यायचं आहे. आता ह्या ह्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं पाणी नाही घालायचं आहे, तर चिकनला जे स्वतःचंच पाणी सुटणार आहे त्यातच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यापूर्वी घालते आहे मी चार हिरव्या मिरच्या आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही इथं पाणी आपोआपच चिकनला सुटलेलं आहे, कुठलंही वरून आपण पाणी घातलेलं नाहीये. आणखीन थोड्या वेळ चिकन शिजवून देऊया. सो इथे चिकन आपल्याला पूर्णपणे शिजवायचं नाही आहे, तर ऐंशी पर्सेंट म्हणजे ऐंशी टक्के मी इथं चिच-, चिकन शिजवलेलं आहे. छान असं चिकनचं पाणी सुटलेलं आहे, कलर रंग बघा किती छान आलेला आहे. आणि आता ह्या वेळेला आपल्याला आपला मसाला वाटण घालून घ्यायचं आहे. तो वाटण घातल्यानंतरही आपल्याला हे वाटण ह्या चिकन बरोबर शिजायला हवं, म्हणूनच आपण सुरुवातीला चिकन पूर्णपणे शिजवून घेतलेलं नाहीये, कारण की वाटण घातल्यानंतर वाटण पूर्णपणे मिक्स करायचं आणि त्या वाटणाबरोबर हे उरलेलं चिकन शिजायला हवंय आणि वाटणही व्यवस्थित चिकनमध्ये मुरण्यासाठी किंवा ते एकत्र एकजीव होण्यासाठी आपल्याला चिकन थोडंसं कच्चंच ठेवायचं आहे, म्हणजे एटी पर्सेंट कुक करायचं होतं. तसंच त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या रेसिपीमध्येही फॉलो करा. आता वरून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, तर एक, एक ते दीड कप मी पाणी इथे घातलेलं आहे, कारण की आपला मसाला आणि चिकन जे आपण वाटण घातलेलं आहे ते त्याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी, शिजण्यासाठी, पुन्हा फ्लेवर्स एकत्र येण्यासाठी थोडंसं पाणी घालून झाकण लावून आता मात्र गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, कारण की आपण ह्यात काजू आणि बदाम घातलेले आहेत त्यामुळे ते पटकन खाली करपू शकतं. त्यामुळे गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि त्या मंद फ्लेमवरती हे चिकन आपल्याला सात ते आठ मिनिटं छान शिजू द्यायचं आहे, म्हणजेच पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट कुक करायचं आहे, कारण की एटी पर्सेंट आपण ऑलरेडी कुक केलेलं आहे आणि ट्वेंटी पर्सेंट आपण ह्या मसाल्याबरोबर कुक करतो आहोत. सो सुरेख असा आपला हा संपूर्ण मसाला एकत्र झालेला आहे, चिकनही छान शिजलेलं आहे. आणि ह्या वेळेला मी आता घालते आहे एक मोठा चमचा भरून मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. बाजूला मी छान तिला ड्राय रोस्ट करून घेतली होती आणि आता हातावर अशी कुस्करून छान तिची पावडर करून घेते आणि ती ह्या आपल्या ग्रेव्हीवर घालून घेते.
तर कस्तुरी मेथी घातल्यानंतरही पुन्हा पुन्हा सर्व काय मिक्स करायचं आहे आणि अगदी दोन मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आणि आता बघाल तुम्ही मस्त असा आपला हा शाही चिकन मसाला तयार आहे. जबरदस्त रंग आलेला आहे. ग्रेव्ही बघा तुम्ही किती सुंदर झालेली आहे. सर्व मसाले चिकन सर्व काही एकत्र एकजीव झालेलं आहे. परफेक्ट चिकन शिजलेलं आहे इथे. ग्रेव्हीचं थिकनेस बघा तुम्ही किती जबरदस्त झालेलं आहे. सो इथे असं हे आपलं परफेक्ट शाही चिकन मसाला तयार आहे. जबरदस्त असं हे चिकन रोटी नान बरोबर तुम्ही सर्व करा. गरमागरम शाही चिकन मसाला खाण्यामध्ये एक वेगळीच मजा आहे. फ्लेवर रंग जबरदस्त येतात. सो नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी मी सांगितलेल्याप्रमाणेच फॉलो करा सर्व काही आणि ही रेसिपी बनवून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.